नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. अवघ्या देशाचं लोकसभा निवडणूक निकालाकडे लक्ष लागलेलं असताना पंतप्रधान किसान शेतकरी सन्मान निधी योजनेची म्हणजेच पीएम किसान बद्दलची एक नवीन माहिती समोर आली आहे. आता या योजनेतून एक लाख सोळा हजार शेतकरी बाहेर पडल्याची माहिती समोर आली आहे. शेतकऱ्यांनी पीएम किसान योजनेचा लाभ घेण्याचं स्वतःहून बंद केलंय. केंद्रीय कृषी मंत्रालयानं याबद्दलची आकडेवारी प्रसिद्ध केली आहे. एकीकडे पीएम किसान योजनेचं मूल्यांकन नीती आयोगानं सुरू केलंय, त्यामुळे या योजनेत बदल करण्यात येतील अशी चर्चाही सुरू झालेली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांचं लक्ष या योजनेत काय बदल होतील याकडे लागलेलं आहे. या योजनेतून शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये तीन टप्प्यात देण्यात येतात, पण तरीही जून दोन हजार तेवीस ते मे दोन हजार चोवीसच्या दरम्यान एक लाख सोळा हजार शेतकरी या योजनेतून बाहेर पडले आहेत. त्याचं कारण काय तर ते सांगतोच, पण यामध्ये बिहार, उत्तर प्रदेश आणि राजस्थानमधील शेतकऱ्यांची संख्या सर्वाधिक आहे. बिहारमध्ये एकोणतीस हजार एकशे शहात्तर शेतकरी कुटुंब या योजनेतून बाहेर पडले आहेत, तर त्या पाठोपाठ उत्तर प्रदेशमधील सव्वीस हजार पाचशे त्र्याण्णव शेतकरी आणि राजस्थानचे दहा हजार तीनशे त्रेचाळीस शेतकऱ्यांनी या योजनेला रामराम ठोकलाय. शेतकऱ्यांना या योजनेचा हप्ता कधी जमा होईल याबद्दल उत्सुकता असते, पण मागील महिन्याभरापासून योजनेबद्दल नवीन माहिती समोर येते आहे. केंद्र सरकारनं दोन हजार एकोणीस साली योजना सुरू केली होती. या योजनेसाठी दरवर्षी साठ हजार कोटींची आर्थिक तरतूद केंद्र सरकारकडून केली जाते. दर चार महिन्यांनी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दोन हजार रुपयांचा हप्ता जमा केला जातो. या योजनेवर विरोधकांनी अनेकदा गंभीर आरोप सुद्धा केलेले आहेत. या योजनेचा वापर करून मतदारांना भुरळ घातली जात असल्याचं बोललं गेलं, तर अनेकदा या योजनेच्या लाभार्थीचा आकडा फुगवून सांगितला जात असल्याचा आरोपही विरोधकांनी केला. तर दुसरीकडे मागील पाच वर्षात या योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या घटत असल्याची टीका सुद्धा झाली. त्यामुळे सत्ताधारी, विरोधक आणि शेतकरी या तिन्ही घटकांकडून या योजनेबद्दल सतत बोललं जातं. आता झालं काय तर गेल्या वर्षी कृषी मंत्रालयानं पीएम किसान मोबाईल ॲप आणि वेबसाईटमध्ये काही बदल केले. बदल करताना शेतकऱ्यांना योजनेची माहिती सहज मिळावी यासाठी ॲप आणि वेबसाईट वापरताना अडचणी येणार नाहीत याची काळजी घेतली गेली. पण त्याचवेळी मोबाईल ॲप आणि वेबसाईटमध्ये कृषी मंत्रालयानं एक नवीन पर्याय शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिला, तो म्हणजे या योजनेचा लाभ न घेण्याचा पर्याय शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यात आला. त्यामुळे शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ सोडल्याचं सांगितलं जात आहे. लाभ सोडणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये मोठे शेतकरी, कर भरणाऱ्या सीमांत शेतकऱ्यांचा सुद्धा समावेश आहे अशी माहिती केंद्रीय अधिकाऱ्यांनी दिली आहे. पण दुसरीकडे मात्र या योजनेतून केंद्र सरकारनं एप्रिल जुलै दोन हजार बावीस मध्ये अपात्र शेतकऱ्यांना म्हणजेच मोठ्या आणि कर भरणाऱ्या सुमारे दोन कोटी शेतकऱ्यांना योजनेतून बाहेर काढलं होतं. त्यावेळी केंद्र सरकारनं ही योजना मोठ्या आणि कर भरणाऱ्या शेतकऱ्यांसाठी नसल्याचं कारण दिलं होतं. त्यानंतर या योजनेअंतर्गत लाभार्थी शेतकऱ्यांची माहिती एकत्र करण्यात आली होती. त्यातून चौदाव्या हप्त्यानंतर या योजनेतून शेतकऱ्यांना बाहेर पडण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आला होता. त्यामुळं मागील वर्षभरात एक लाख सोळा हजार शेतकरी पीएम शेतकरी सन्मान निधी योजनेतून बाहेर पडल्यात.
आता पुढच्या बातमीकडे वळूयात. हातकणंगले मतदारसंघात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांचा दारुण पराभव झाला. पराभवानंतर शेट्टी यांनी नाराजी व्यक्त केली. शेट्टी म्हणाले, मला लोकसभेत आवाज उठवायचा होता. जर साखरेच्या निर्यातीवर बंदी घातली नसती तर यंदा उसाला साडेचार हजार रुपयांचा दर घेतला असता. साखरेच्या निर्यातीवर का बंदी घातली असं विचारण्याची हिंमत इतर खासदारांमध्ये नव्हती, म्हणून मला खासदार व्हायचं होतं, पण ऊस उत्पादकांनी लक्षात घेतलं नाही, नाहीतर मला इतकी कमी मतं पडली नसती, अशी खंतही शेट्टी यांनी बोलताना व्यक्त केली आहे. हातकणंगले मतदारसंघात शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार धैर्यशील माने आणि उद्धव ठाकरे शिवसेनेचे सत्यजित पाटील यांच्यात चुरशीची लढत झाली, तर शेट्टी तिसऱ्या क्रमांकावर राहिले. धैर्यशील माने यांचा तेरा हजार चारशे सव्वीस मताधिक्यानं विजय झाला, तर शेट्टी यांना एक लाख एकोणऐंशी हजार आठशे पन्नास मतं मिळाली. धैर्यशील माने यांना हातकणंगलेचा गड राखण्यात यश आलं. आता पुढच्या बातमीकडे वळूया. दिंडोरी मतदारसंघात महायुतीच्या डॉक्टर भारती पवार यांचा पराभव करत शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे भास्कर भगरे यांनी दारुण पराभव केला. भगरे यांना पाच लाख सत्याहत्तर हजार तीनशे नव्याण्णव मतं मिळाली, तर भारती पवारांना चार लाख चौसष्ट हजार एकशे चाळीस मतं मिळाली. विजयानंतर भगरे यांनी कांदा उत्पादकांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची प्रतिक्रिया दिली आहे. भगरे म्हणाले, पंतप्रधानांसोबत अन्य नेते शेतकऱ्यांचं शोषण करतात, ही बाब शेतकऱ्यांच्या आता लक्षात आली आहे. केंद्र सरकार खाणाऱ्यांचा विचार करतं, पिकवणाऱ्यांचा नाही, त्यामुळं शेतकऱ्यांनी मला साथ दिली आहे, असं भगरे म्हणाले. कांदा निर्यात बंदीमुळे कांदा उत्पादकांमध्ये केंद्र सरकारबद्दल नाराजी आहे. त्याचा फटका निवडणुकांच्या मैदानात भारती पवारांना बसला. कांदा पट्ट्यात शेतकऱ्यांची नाराजी महायुतीला भोवल्याचं राजकीय विश्लेषक सांगतात. आता पुढची बातमी पाहूया. बुलढाणा मतदारसंघातून लोकसभा मतदारसंघातून प्रतापराव जाधव चौथ्यांदा विजयी झाल्यानं त्यांच्या कार्यकर्त्यांचा सर्वत्र जल्लोष सुरू आहे. मात्र या निवडणुकीत शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी अपक्ष म्हणून दिलेल्या लढतीची चर्चाही रंगलेली आहे. बुलढाणा मतदारसंघात मागील पाच लोकसभा निवडणुकांचा इतिहास पाहता अपक्ष उमेदवार अडीच लाखांपर्यंत मतं मिळवू शकतो हे पहिल्यांदाच घडलंय. तुपकरांनी प्रचारात शेतकरी हाच केंद्रस्थानी मुद्दा ठेवला होता. सोयाबीन कापसाला भाव देण्यात सरकार कशी कुचराई करतंय, दिल्लीत शेतकऱ्यांचा आवाज कसा दाबला जातो, लोकप्रतिनिधी कसे निष्क्रिय आहेत, जिल्ह्याचा औद्योगिक विकास नसल्यानं बेरोजगारीची समस्या कशी वाढली, अशा विविध मुद्द्यांच्या भोवती गावागावात जोरदार मांडणी करत त्यांनी गर्दी जमवली. ही गर्दी मतातून सुद्धा व्यक्त झाली. मात्र महायुती आणि महाविकास आघाडी या ताकदवान शक्तींसमोर तुपकरांचा निभाव लागला नाही. येत्या काळात विधानसभेचं बिगुल वाजेल. या निवडणुकीत रविकांत तुपकर बुलढाणा जिल्ह्यातील एखाद्या विधानसभा मतदारसंघात ताकदवान उमेदवार राहू शकतात. लोकसभेनं दिलेला धडा त्या निवडणुकीत निश्चितच उपयोगी पडेल असं त्यांचे समर्थक सांगतात. आता पुढची बातमी पाहूयात.
यवतमाळ जिल्ह्यात खरीप हंगामासाठी पीक कर्ज वाटपाला सुरुवात झाली आहे. आतापर्यंत चारशे कोटी रुपयांच्या पीक कर्जाचं वाटप करण्यात आलंय. पण राष्ट्रीयकृत आणि खाजगी बँकांनी आखडता हात घेतलाय. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं आतापर्यंत दीडशे कोटी रुपयांचं पीक कर्ज वाटप केलंय. यंदा सर्व बँकांना दोन हजार दोनशे कोटी रुपयांचं पीक कर्ज वाटपाचं उद्दिष्ट देण्यात आलंय. आतापर्यंत पस्तीस हजार आठशे एकतीस सभासदांना चारशे सदतीस कोटी रुपये पीक कर्जाचं वाटप करण्यात आलंय. राष्ट्रीयकृत बँका आणि खाजगी बँकांकडून दोनशे शहाऐंशी कोटी रुपयांचं पीक कर्ज वाटप करण्यात आलंय. त्यात सर्वात कमी रक्कम खाजगी बँकांची आहे. गेल्या वर्षीचा खरीप हंगाम अतिवृष्टीमुळे आणि रब्बीचा हंगाम अवकाळी पावसानं गेला. त्यानंतरही शेतकऱ्यांनी पीक कर्जाचा भरणा केला. आता पुन्हा बँका अडवणुकीची भूमिका घेत आहेत. पेरणीला अवधी असला तरी शेतकरी आतापासूनच नियोजन करून ठेवतायत. वेळेवर धावपळ नको म्हणून शेतकरी पीक कर्ज घेऊन ठेवतो. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं आतापर्यंत एकशे पंचावन्न कोटी रुपयांच्या वर पीक कर्जाचं वाटप केलंय. तर सर्व राष्ट्रीयकृत बँकांनी एकशे त्रेपन्न कोटी रुपयांचं पीक कर्ज वाटप केलंय. खाजगी बँकांची परिस्थिती ही राष्ट्रीयकृत बँकांपेक्षा वाटपात चांगली आहे. त्यांनी एकशे तेहतीस कोटी रुपयांचं पीक कर्ज वाटप केलंय. खरीप हंगामाची तयारी पाहता बँकांनी शेतकऱ्यांना पीक कर्ज वेळेत उपलब्ध करून द्यावं अशी मागणी शेतकरी करतायत. तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या काही बातम्या. तुम्हाला पीएम किसान योजनेच्या हप्त्याबद्दल काय वाटतंय? सतरावा हप्ता कधी जमा होईल? तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि या योजनेतनं तुम्ही कुणी बाहेर पडलायत का तेही कमेंट करून नक्की कळवा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.